शेतकरी मित्रांनो नमस्कार. mageltyalasolarpump योजनेमध्ये भरपूर लोकांना नवीन कंपन्या दाखवत आहेत आणि ज्या टॉपच्या कंपन्या आहेत येणार आहेत का या महिन्यात नाहीत येणार ह्या शेतकरी मित्रांना प्रश्न पडलेला आहे. कारण की भरपूर लोकांना मेसेज आले की तुम्ही कंपन्या निवडून घ्या, एवढ्या एवढ्या कालावधीत त्या कंपनी निवडून घ्या, तर नवीन कंपनीचा कोटा का येत नाही हा प्रश्न भरपूर लोकांना पडला आहे. कारण की ज्या टॉपच्या कंपन्या आहेत जसं की शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल, Crompton असेल, ecozone असेल, या कंपन्या भरपूर दिवस झाले वेंडर लिस्टमध्ये ऍड झालेले नाहीत. तर या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत का नाही होणार, का नाही होणार, का होत नाहीत, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिली होती की वेंडर आपल्याला मेंबरशिप ग्रुपवर माहिती देणार आहे, लवकरच आपल्याला त्याबद्दलची डेट समजणार आहे. पण फिक्स डेट अजूनही आपल्याला कळत नसल्यामुळे पण लवकरात लवकर या कंपन्या ऍड होणार आहेत. फिक्स डेट आपल्याला लवकरच भेटणार आहे. आतापर्यंत जरी भेटली नसते तरी काही वेळातच आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत आपल्याला फिक्स डेट या कंपनीची भेटणार आहे. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला ती शंभर टक्के पाहायला भेटेल. जे जे आपल्या मेंबरशिप ग्रुपवर ऍड आहेत ते शंभर टक्के या सर्व कंपन्या निवडू शकतात. आपण मेंबरशिप ग्रुपवर फर्स्ट सांगत असतो की या कंपनी येणार आहेत. जे ज्या कंपनी निवडण्यासाठी वाट पाहत आहेत, त्या टॉपच्या कंपनी निवडण्यासाठी वाट पाहत आहेत, त्यांनी शंभर टक्के वाट पाहू शकतात. कारण की या महिन्यातील कोटा, या कंपनीचा कोटा अजूनही ऍड होणं बाकी आहे. ज्या कंपनी नवीन आहेत त्यांचा कोटा तर ऍड झालेला आहे, पण या कंपनीचा कोटा अजून या महिन्यातील ऍड झालेला नाही. आपण पाठीमागे पण ज्या ज्या वेळेस सांगितलंय की कंपनी ऍड होणार आहे त्यावेळेस आपण मेंबरशिप ग्रुपवर आधीच सांगत असतो की या या कंपनी ऍड होणार आहेत. शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, ही सर्व कंपनीची माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला शंभर टक्के कंपनी ऍड होण्याच्या आधी दिली जाते. तर या यावेळेसच काय झालेलं की आपण सांगितले होते की पंचवीस तारखेनंतर कंपनी ऍड होणार आहेत, पण कंपनीचा कोटा होता तर पाठीमागेच्या महिन्यामध्ये भरपूर साऱ्या कंपनी, ज्या टॉपच्या कंपन्या असतील, ओसवाल असेल, Gk असेल, शक्ती असेल, या सर्व कंपनीचा कोटा पाके पाठीमागच्या महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये खूप प्रमाणात आला होता. तरी काळजी करू नका, या महिन्यामध्ये कंपनीचा कोटा येणार आहे आणि शंभर टक्के येणार आहे. आपल्या ग्रुपवर तुम्हाला त्याबद्दल माहिती भेटेलच, पण कोटा कमी आहे. आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार या कंपनीचा कोटा कमी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन केलेला आहे आणि ज्यांना या टॉपच्या कंपनी निवडायच्या त्यांनी अजिबात काळजी करू नका, तुम्हाला कंपनी येण्या अगोदर माहिती भेटेल, माहिती भेटणार आहे. ज्यांनी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन केला आहे त्यांनी अजिबात काळजी करू नका, चिंता करू नका. तुम्हाला ज्या कंपनी निवडण्यासाठी आपला ग्रुप तुम्ही जॉईन केला आहे तुम्हाला शंभर टक्के त्या कंपनी निवडता येणार आहेत. फक्त लक्षात घ्या, यावेळेस कोटा कमी आहे, त्यामुळे ग्रुपवर ऍक्टिव्ह राहा. ग्रुपचे मेसेज सारखे आपण ज्यावेळेस कंपनी ऍड होण्याची शक्यता असते त्यावेळेसच ग्रुपवर मेसेज टाकत असतो, त्यामुळे ग्रुपवर मेसेज येत नाहीत, ग्रुपवर ऍक्टिव्ह नाही असा विचार करू नका. तुम्हाला ज्यावेळेस कंपनी ऍड होईल त्यावेळेस तुम्हाला शंभर टक्के ग्रुपवर माहिती भेटणार आहे. आणि ज्यांनी अजून आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन जॉईन केला नाही, ज्यांना कंपनी निवडायची आहे त्या महिन्यात लक्षात घ्या, जर तुम्हाला कंपनी निवडायची असेल तर कंपनी येण्या अगोदरच माहिती होणं गरजेचं आहे, कारण की यावेळेस या सगळ्यात चांगल्या कंपनीचा कोटा खूप कमी आहे आणि ऑटो सिलेक्शन होणं खूप लोकांना जे आहे ते होणारच आहे. म्हणजे ऑटो सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहे. ज्यांना ज्यांना या टप्प्यामध्ये ज्या कंपनी निवडू शकत नाही आणि कंपनी आल्या तुम्हाला आल्याक्षणी तुम्हाला माहिती झाली नाही तर ऑटो सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे ज्या लोकांनी अजून आपला ग्रुप जॉईन नसेल केला त्यांनी शंभर टक्के या ठिकाणी नंबर आहेत, लक्षात घ्या. ज्या ज्या लोक तुम्हा तुम्हाला कंपनी निवडून देतात ते लोक तुमच्याकडून हजार दोन हजार कंपनी निवडण्यासाठी फक्त घेत असतात, पण आपल्या ग्रुपवर तुम्हाला फक्त नॉमिनल चार्जेस पे करून आपण चांगली आणि टॉपची कंपनी तुम्हाला निवडून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतात. आणि या पाठीमागे पण हजारो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून अशा प्रकारे कंपन्या निवडल्या आहेत. आपण चुकीचं सांगत नाही, या ठिकाणी रिझल्ट पाहू शकता, लाईव्ह तुम्हाला दाखवत असतो आपण, त्या बेसिसवर आपण बोलत असतो की खूप लोकांनी, हजारो लोकांनी या पाठीमागे पण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवडल्या आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, फक्त मेसेज पाठवून बसू नका, कारण की ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी फक्त आणि फक्त चाळीस ते पन्नास मेंबर आता फक्त ग्रुपमध्ये ऍड होऊ शकतात. नंतर जर तुम्ही ऍड होणं जरी ठरवलं तरी आपण तुम्हाला ऍड करू शकत नाही, त्या ठिकाणी आपला ग्रुप फुल होणार आहे. फक्त चाळीस ते पन्नास मेंबर अजूनही या ग्रुपमध्ये ऍड होऊ शकतात, नंतर आपला ग्रुप फुल होणार आहे. ज्यांना चांगले कंपनी निवडायची आहे, टॉपची कंपनी निवडायची आणि कंपनी येण्या अगोदर माहिती हवी असेल त्यांनी शंभर टक्के आपले मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. शंभर टक्के तुम्हाला हवी ती कंपनी भेटणार आहे. या महिन्यातील कोटा अजून येणं बाकी आहे आणि कंपन्या येणार आहेत ही गोष्ट लक्षात घ्या, कारण की आपण जी माहिती देत असतो महाराष्ट्रातील आपला एक नंबरचा चॅनल असा आहे की जी तुम्हाला कंपनी येणार आहे फिक्समध्ये माहिती देतात. अजून दुसरा कुठलीही मेंबरशिप नाही, तुम्ही दुसरी कोणतीही मेंबरशिप चेक करू शकता, पेड मेंबरशिप चेक करू शकता, फ्री मेंबरशिप चेक करू शकता, कोणताही ग्रुप जॉईन करून बघा, पण आपल्या ग्रुपसारखी माहिती आणि आपल्या ग्रुपसारखी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला कोणताही ग्रुप देऊ शकत नाही. नॉमिनल चार्जेस पे करून तुम्हाला जी टॉपची कंपनी आहे ती निवडता येत असेल तर काही हरकत नाही, तुम्ही हा ग्रुप जॉईन करा, शंभर टक्के जॉईन करा आणि शंभर टक्के तुम्हाला जी हवी ती कंपनी निवडून देण्याचा प्रयत्न करू.